नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 4 मराठी माध्यम या पुस्तकातील माय इंग्लिश बुक 3 या विषयातील Messages, page number is 28 and page number is 29 याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, Good day children. Today we are going to learn the lesson Messages. Messages means संदेश. Listen carefully and learn to play the game of messages. लक्ष देऊन ऐका आणि हा खेळ खेळायला शिका. तर लक्ष देऊन तुम्ही ऐकायचं आणि हा खेळ कोणता आहे तो पाहायचा आहे. Teacher says, from a group of 5, come forward and stand facing the class. Now I will give you a messages each person in the group. तर शिक्षक सांगतात की एका ग्रुपमध्ये प्रत्येकाने एकमेकाकडे तोंड करून उभे राहायचं आहे. मग मी त्यांना एक संदेश देईन. प्रत्येक ग्रुपमध्ये एक संदेश देईन. Will pass on the message to the next person. मी जो संदेश देईन तो प्रत्येक व्यक्तीने पुढे पुढे सांगत जायचं आहे. If she makes a mistake, all the children in the class will say, "Oh no." जर त्याने किंवा तिने चूक केली तर सर्वांनी, सर्व मुलांनी ओ नो असं म्हणायचं आहे, अरे नाही. If she pass on the message correctly, they will say, "Oh, I see." जर त्या व्यक्तीने तो संदेश व्यवस्थित पुढे पाठवला तर प्रत्येकाने, सगळ्यांनी म्हणायचं आहे, ओ I C, हां बरोबर. The message will get longer and longer, so be prepared. Let's start. हा संदेश मोठा मोठा होत जाणार आहे, त्यामुळे तुम्ही तयारीत राहा. चला सुरू करू. Message 1. Teacher says, come over to my house. माझ्या घरी ये. Come over to my house tomorrow. उद्या माझ्या घरी ये. Come over to my house tomorrow at 6. उद्या 6 वाजता माझ्या घरी ये. Come over to my house tomorrow at 6 in the evening. उद्या संध्याकाळी 6 वाजता माझ्या घरी ये. Come over to my house tomorrow at 6 in the evening and bring your brother. उद्या संध्याकाळी 6 वाजता तुझ्या भावाला घेऊन घरी ये. असा हा मेसेज आहे, असा हा संदेश आहे. Understood student? समजलं बालमित्रांनो कसा खेळ खेळायचा आहे तो? हा मेसेज पुढे पुढे पाठवत जायचा आहे, त्यामध्ये शब्द वाढवत जायचा आहे. Message 2. Teacher says, please don't talk. दुसरा संदेश, शिक्षक म्हणतात, please don't talk, कृपा करून बोलू नका. Please don't talk, sit down. कृपा करून बोलू नका, बसा खाली. Please don't talk, sit down, sit straight.
कृपा करून बोलू नका, खाली बसा, सरळ बसा. Please don't talk, sit down, sit straight and fold your hand. कृपा करून खाली बसा, सरळ बसा, हाताची घडी घाला. Please don't talk, sit down, sit straight and fold your hand. Now look at the board. सरळ बसा, हाताची घडी घाला आणि आता फळ्याकडे पहा. असा हा संदेश आहे. म्हणजे या संदेशामध्ये शब्द वाढत वाढत गेलेले आहेत, ते पुढे तुम्ही पास करायचे आहेत, पुढे सांगत जायचं आहे. समजलं बालमित्रांनो? Understood students? अशा पद्धतीने हा खेळ मजेशीर खेळ आहे. यातून आपल्याला खेळही खेळता येईल आणि शिकताही येईल. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीचे खेळ खेळून तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे तुमचा सराव होईल. Now we learn second lesson, Guess the Words. शब्द ओळखा. Read aloud and guess the missing words. मोठ्याने वाचा आणि न दिलेले शब्द ओळखा. Once there was a dot dot, he was fat. हा कोण आहे? राजा आहे. म्हणजे once there was a king, he was fat. The king had a dot dot, she was dot dot. The king had a queen, she was thin. राजाला एक राणी होती, ती सडपातळ होती. Under the dot dot there was a dot dot. The frog saw a. Under the leaf there was a frog. The frog saw a rabbit. एका पानाखाली एक बेडूक होता. त्या बेडकाने ससा पाहिला. There were dot dot goats near the gate. Two of them were dot dot. One was dot dot. There was a three goats, one, two, three, near the gate. The two of them were white, one was black. समजलं? इथे तीन शेळ्या आहेत, दोन पांढऱ्या आहेत आणि एक काळी आहे. The dot dot ran out of the dot dot. The mouse ran out of the house. All the girls and dot dot sat on the dot dot. All the girls and boys sat on the wall. Understood students? इथे बॉक्समध्ये जे शब्द दिलेले आहेत ते आपण रिकाम्या जागी योग्य त्या ठिकाणी लिहिलेले आहेत. King, queen, thin, leaf, frog, rabbit, three, white, black, mouse, house, boys, wall.
Now write down the sentences. आता ही वाक्य लिहा. तर ही वाक्य तुम्ही पुन्हा लिहायचे आहेत. हे मला येते. आधीच्या नवीन शिकवलेल्या कविता म्हणता येतात. नकाशातील इंग्रजी मजकूर वाचता येतात. इंग्रजीतून पत्ता लिहिता येतो. इंग्रजीतून विनंती करता येते. विनंतीला हो नाही म्हणता येते. The Best Person in Town या नाटकाच्या वाचनात भाग घेता येतो. एखादी गोष्ट कुठे आहे हे इंग्रजीतून विचारता व सांगता येते. बरोबर. छोटे इंग्रजी संवाद वाचता येतात. तसेच संवाद स्वतःच्या मनाने करता येतात. वाक्यातील पुढचे शब्द अंदाजाने ओळखता येतात. अशी खूण केलेली आहे. Understood student? समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण Guess the Words and Messages हे दोन लेसन अभ्यासलेले आहेत. त्याचा तुम्ही सराव करा.